आपल्या पृथ्वीवर अनेक अशी ठिकाणं आहेत जिथे निसर्गाचे नियम सामान्य जीवनाच्या नियमांपेक्षा वेगळे आहेत. काही ठिकाणी माणसाने स्वतःचे विचित्र कायदे बनवले, ज्यामागे दडलेली आहे काही अनाकलनीय गूढ रहस्य. प्राचीन मंदिरात जन्म आणि मृत्यू निषिद्ध मानणाऱ्या जपानच्या एका बेटापासून ते पूर्णपणे मृत्यू थांबवण्यासाठी राजकीय हुकूम काढणाऱ्या भूमध्य सागरातील शहरांपर्यंत अनेक कथा आहेत. पण यापैकीच एक सर्वात रहस्यमय ठिकाण म्हणजेच Longyearbyen. नमस्कार, मी इंदिरा, NewsUncutच्या विषय काय या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. Norway च्या स्वालबार्ड द्वीप समूहावर उत्तरेकडील अतिथंड प्रदेशात हे एक लहानसं शहर वसलंय. Longyearbyen या शहराचं सौंदर्य बर्फाच्छादित पर्वतांनी वेढलंय, पण या शांततेखाली एक असा कठोर नियम लपलेला आहे जो ऐकून तुमच्या मनात धडकी भरेल. तुम्ही इथे मरू शकत नाही. या नियमामागे कोणतीही अंधश्रद्धा नाहीये बरं का, तर दडलेलं आहे एक विज्ञानाचं भयावह सत्य. हे एक अत्यंत सुंदर शहर आहे, परंतु त्याची जमीन एक भयावह सत्य लपवून ठेवते. इथे थंडी इतकी असते की इथली जमीन कधीच पूर्णपणे विरघळत नाही. याला कायम गोठलेली जमीन किंवा पर्माफ्रॉस्ट असं म्हणतात. एकोणीसशे पन्नासच्या दशकात संशोधकांनी एक धक्कादायक गोष्ट उघड केली. शहरातील जुन्या स्मशानभूमीत पुरलेले मृतदेह अनेक दशकांनंतरही कुजलेले नव्हते. गोठलेल्या जमिनीने त्यांना वेळेत थांबवून ठेवलं होतं, जणू काय ती जमीन एक नैसर्गिक फ्रीज होती. परंतु हे केवळ न कुजणं नव्हतं, यात दडलेला होता एक अदृश्य आणि प्राणघातक धोका. संशोधकांनी या गोठलेल्या मृतदेहांपैकी काहीचं परीक्षण केलं. यात त्यांना एकोणीसशे अठरा सालच्या जगभर थैमान घालणाऱ्या स्पॅनिश फ्लू महामारीत मृत्यू झालेल्या लोकांचे अवशेष सापडले आणि इथेच थरार सुरू झाला. या अवशेषांमध्ये त्या फ्लूचे सक्रिय विषाणू अजूनही अस्तित्वात होते. कल्पना करा, जवळपास शंभर वर्षांपूर्वी मृत झालेल्या शरीरात असलेले रोगजंतू उत्तम अवस्थेत जिवंत आहेत. जर Longyearbyen लोकांना पुरलं गेलं तर त्यांच्या शरीरातील कोणताही जुना दुर्धर किंवा नवीन रोगजंतू पर्माफ्रॉस्टमुळे कायमचा जतन केला जाईल. वाढत्या जागतिक तापमानवाढीमुळे ही पर्माफ्रॉस्ट जमीन हळूहळू वितळू लागली आहे. भविष्यात ही गोठलेली कबर वितळल्यास त्यातील शेकडो वर्षांपूर्वीचे विषाणू बाहेर पडून शहरातील संपूर्ण लोकवस्तीला नव्या आणि भयानक महामारीच्या खाईत ढकलू शकतात. जणू काही प्राचीन रहस्य उघड होऊन संपूर्ण शहराला धोका निर्माण करतील. आणि याच अदृश्य धोक्यापासून वाचवण्यासाठी नॉर्वेजियन सरकारने कठोर पावलं उचलली. एक म्हणजे एकोणीसशे पन्नास मध्ये शहरात कोणालाही पुरण्यास पूर्णपणे बंदी घालण्यात आली. दोन, कायदा. शहरात मरण्यास मनाई आहे, अर्थात मृत्यू थांबवता येत नाही, पण त्याचे परिणाम शहरात होऊ नयेत हा हेतू.
तीन, अंमलबजावणी. जर एखादी व्यक्ती गंभीर आजारी असेल किंवा डॉक्टरांना वाटलं की त्याचा मृत्यू जवळ आलाय, तर तिला तात्काळ एअरलिफ्ट करून मुख्य भूभाग असलेल्या Norway मध्ये पाठवलं जातं. तिथेच त्यांचा मृत्यू होतो आणि अंत्यसंस्कार केले जातात. चार, अपघात. जर मृत्यू अचानक झाला तर मृतदेह त्वरित सीलबंद करून मुख्य भूभागावर पाठवला जातो. Longyearbyen हे एक सुंदर आणि शांत शहर आहे, परंतु या शांततेखाली एक गूढ नियम आहे. इथे तुम्ही जन्म घेऊ शकत नाही आणि मृत्यूलाही कवटाळू शकत नाही. इथे तुम्हाला केवळ जगावं लागतं आणि अंतिम क्षणी रहस्यमयपणे शहरातून दूर व्हावं लागतं. आणि अशा प्रकारे जगातील सर्वात उत्तरेकडील हे शहर आपल्या रहिवाशांचे भविष्य सुरक्षित ठेवण्यासाठी मृत्यूचं रहस्य आपल्या सीमांच्या बाहेर ठेवतं. तुर्तास या व्हिडिओत इथेच थांबूयात. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut Explained.